का लीला, काही प्लॅनिंग केली का नाही म्हटलं? होई आले ना आता. हां, शुक्रवारची धुलीवंदन आहे आणि बुधवारची होई आहे, होई जाईन बुधवारी. काही केली का नाही प्लॅनिंग गिलनिंग? हां. अहो माय, तू टेन्शन घेऊच नको म्हटलं. हां, यावर्षी मी असं प्लॅनिंग केलं वा. हां पुष्पा, असं प्लॅनिंग आहे म्हटलं माय की तू हैराण होऊन जाशील. हा, मागच्या बाईनं म्हटलं या शांतीनं किती कलर लावला आपल्याला, किती कलर लावला, माझ्या डोक्यात कलर टाकला, बाबा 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 टोन काय भोर करून टाकलं आणि काय टोन करून माया त्याच्यावर तिनं वार्निश कलर लावून दिला. वार्निश कलर निघत नाही, वार्निश कलर तो अं, कोणता कलर आहे हो माय, सिल्वर कलर म्हणतात, कोणता म्हणतात बाई ना त्याले. हां, तो लावून दिला माय, बुवारा कलर निघे नाही. हां, साबण घासला, यानं घासला, त्यानं घासला तरी निघाला नाही. पण ह्या शांतीले मी आज या वर्षी पाय कशी दणका देतो. हां, शांतीले तू पायच फक्त. हो ना माय, शांतीच्या अंगातले जोर आहे ना हो माय, ते चार पाच जणी पाहिजे दाब्याले आणि तू पाहिजे कलर लावायले, चांगला कलर घासून देऊ. या पाहिजे नाही तर कोल्लाच कलर लाव, कोल्लाच टाकून द्यायचा पुरा एक डब्बाचा डब्बा. हां, किती माय अं, तुला भरवलं तर बाई नालीत पडून गेली माय लिहिले तू. आता राहू दे माय, तू काय थोडीचं पाहिजे देऊ नको मला. नालीत पडली होती आणि हे पडली होती आणि ते पडली होती, अं, लावू नको, लागला पाय नको करत जाऊ. आता बापा कोण पडला होता मागच्या वर्षी नालीत नाही? अवराने तुला माहित नाही का, शांतीने बाई कलर लावला मागच्या बाईनं, इले लिलीले लीला नालीत पडेल लोक कलर लावला बाई ना, एवढी धूम मजा आली बाई. काय बाया म्हटलं कोकळे होई खेळायला ते बाई. हो ना माया, भूतीनच करून टाकलं होतं व बाई, भूतीनच करून टाकलं होतं म्हटलं लीलाले. आता मायार काय हसू नका तुम्ही, माझ्या साथ देता का? या बाईनं म्हटलं शांताबाईला दणका दाखवू आपण. हां, दुसऱ्याला कलर लावते बम पाहून जाते, जाडी असून एवढी पळते पाय, मी नाही पाहू शकत तेवढी. या बाईनं शांताबाईले आपल्याला ग्रुप करून दाबा लागेल आणि ग्रुप करून दाबू शांतीले आणि चांगला कलर घैसू घैसू लावू, घैसू घैसू लावू, वलाई लावून वारण्याची लावून सगळंच कलर लावू शांताबाईले. काय म्हणता? अहो लीलाबाई, फक्त तिलेच नाही म्हटलं, त्यांचा ग्रुपलेच दाबू आपण. मी हाव हा एक राणी आणि एक हे पद्मा, हा एक तू आणि एक माहीत असते मुन्नी, चौघीची गँग बनवून आपण. हा मी काय कमजोर आहे मागत ते बी त्या गंगाले घ्या, मी तर म्हणतो गंगाले <laughs> गंगाले डायरेक्ट पदर काढून तिचा चांगली घोसून काढा आलीत नाही, मज्जा येईन मग. आणि पार्वतीले बी चांगलं घोसा. <laughs> आपण पाय एवढे नवलकच काम करू यावेळेस, यावेळेस नाही होई आपणच म्हणू. आता कसं नाव काढू राहिलं त्या, आम्ही घोसतो बायांना, आम्ही घोसतो, आता आपण यावेळेस घोसू त्यांच्या ग्रुपले. हा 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 पाय ना गंगा कशी प्लॅन पुरायला पाय ना ह्या. हा हे राणी, हे पाय ना पद्मा आणि हे पाय लिली. लिली मागच्या बाईनं कशी घोस लिहून आलीत नाही म्या. <laughs> या बारीनं मी असं घोस लिहिले आपण. याला वाटते की ह्या काय चौघी जणी असल्या तर काही फरक पडत नाही आपल्याला. चौघी पाच सहा जणी कितीची गँग करा म्हटलं, आम्ही चौघी तुमच्या भारी आहो. <laughs> या बारीने याला करू दे प्लॅन. हां, याला दाखवू आपण काय आहे तर आपल्या गँगचा असर. पाय ना ही राणी माझ्या चोद्याची, हा काय म्हणते पाय ना, माझ्या गंगा म्हणते पदर पकड ओढे लोक घोसू म्हणतील नालीत नाही आपण घोसून तर दाखव मला. त्या उरावर बसू बसवलं नाही कलर लावला राणी तर नावाची गंगा नाही म्हटलं मी. तू पाय म्हटलं यावेळेस अशी लावतो राणीला कलर मी. हां, हिचे निरा केचून बेसा सगळ्यात कलर कलर टाकून देतो. हां, धुत राय किती की अंग धुत होतं.
करा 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 प्लॅन, जमके प्लॅन करो राणे. आणि तू बी लिले, तूही प्लॅन कर. हा, तुमचे प्लॅन असेच असेच राहतील. ए माय, पाहा ना कसा प्लॅन ऐकला यांना. हा, शांताबाईच्या गँगनं पाहिजे कसा प्लॅन ऐकला आपला. आता माय आम्ही काही कामं नाही हो तुमचे प्लॅन ऐकायले. आम्ही काय प्लॅन नाही करत बाई. होळी खायची आहे ना, कायची प्लॅनिंग लिलिंग बाप्पा. हा, घ्यायचं जपा जपा कलर लावायचा. तुम्ही करा प्लॅन की ना, आम्हाला काही आवश्यकता नाही प्लॅन करायची. आम्ही निघालो, पाहू कोण कोणाला कलर लावते तर. हा, कोण कोणाची टीम जिंकते, तुमची का आमची. या म्हणे शांती, तू पाय ना आता किती वाजता उठतो आणि काय करतो आम्ही. आमची प्लॅनिंग रंग लावते का तू पाय तो कोणाला रंग लावतो. हां, पाहू ना आता यावेळेस. तुम्ही फक्त स्वप्न पहा, आम्हाला कलर लावायचे आणि आम्हाला होईशाचे स्वप्न काही पुरे नसतात होत. पाहू मग आता. हां, शुक्रवारची होई आहे ना, येऊ द्या मग धुल्ला किती होते होईचा. हां, पान तुम्हाला कलर लावतो. एक एक नाही नाली डुबू डुबू कलर लावला ना, नावाची शांती नेहमी. <laughs> शांताबाई, यावेळेस म्हटलं मी हाव राणी, माझ्या संग चॅलेंज नका देऊ मला तुम्ही. चॅलेंज दिला की चॅलेंज एक्सेप्ट करते राणी. हां, मी राणी म्हणतात राणी, हे लीला आणि हे पद्मा, हां ते मुन्नी नाही हो मी राणी हाव राणी. देता का चॅलेंज मला? हो चाल, दिला चॅलेंज. हां, पाहू कोण कोणाला कलर लावते. झालं मग पक्क, पाहू कोण कोणाला लावते. हां व्ह्युअर्स लोक तुम्ही पाहिजा कोण कोणाला कलर लावते. हां नक्की पाहिजा होळीचा एपिसोड आमचा बायांचा होळीचा धुल्ला. चलो माय शांती, आपल्याला तयारी करायची आहे होळीच्या. हां, बुधवारची होळी आहे माय. चल, अं, काम राहिले बाकी, मेले करू दे प्लॅनिंग आहे, आपल्याला काही करायला लागत नाही प्लॅनिंग, आपण बराबर येतो टायमावर.
आई माय लता, किती ऊन आहे व बाईना, किती ऊन आहे म्हटलं. उन्हाळ्यासारखं ऊन तापू राहिलं बाईना. हां, झालं आता चालू ऊन. होळी झाली की झन ऊन तापते माय. हो ना मा, परवा दिवशी होळी बी आहे आता. हां, मला वाटते बुधवारची होळी आहे. बुधवारची आहे नाही, गुरुवारची आहे वाटते. हो हो, गुरुवारची होळी आहे ना. गुरुवारची धुलिवंदन, मग मला वाटते शुक्रवारचं धुलिवंदन आहे आणि गुरुवारची होळी आहे. हो मा, पुरण टाका लागेल बाई ना. रागिणीला आवडतात पुरणाच्या पोळ्या, अर्चूला आवडतात. पुरण टाकून देईन आणि चिंचेचा सार करीन. हां, मस्त त्या संग. हो माय, तुझ्या हातची पुरणाची पोळी तर मलाही आवडते. हं, आता आईची गाठीची साडी येईन ना मग इले रागिणी आता. हां, लग्न जुळल्यावर पहिली होळी आहे ना. हो हो मा, साडी साडी येईन ना, कलर येतीन तिले लावायले. येईन ना देरं गिरं, नंदा गिंदा येतील ना साडी घेऊन. कोणाचा फोन आला हो माय लता तुले? आई माय, येईनबाईचा फोन आला माय. मला वाटते होळीची साडी गिडी काही पाठवू राहिले, त्यासाठी केला वाटते फोन. हो हो माय, त्यासाठीच केला असेल. उचल ना, पाय ना काय म्हणतात तर. हो हो माय, उचलतो ना, पाहतो ना काय म्हणतात इनबाई. हॅलो, नमस्कार करते इनबाई. हां, नमस्कार करते. हो हो बापा, नमस्कार ताई. हां बोला ताई, काय म्हणून राहील ते? हां, काही नाही, आम्ही फोन यासाठी केला होता, तुम्हाला फोन केले बापा, तुम्ही उचलले नाही काल. काल रात्री उचललेच नाही फोन.
नाही हो बापा ताई, मला कसं बापा समजतच नाही. मिस कॉल आले का काय आले काही समजत नाही. बेल वाजली की फोन उचलतो मी, त्याच्या व्यतिरिक्त काही समजत नाही मला या मोबाईल इथलं बापा. आता कसं तर रात्री त्याची बेलच लॉक झाली बापा, काही समजतही नव्हतं. मग आता सकाळी रागीच्या बाबांना मोबाईल नेला मोबाईलवाल्याच्या दुकानात ती आणि आणला सुधरून. हां, मग आता बेल वाजली तर आता माहीत पडलं मला ताई. हां, काय झालं, काही काम होतं का अर्जंट? हो हो ताई, थोडं अर्जंट काम होतं. हां, आता विशालले घेऊन मी, विशाल आणि आजी येऊ राहिलो आम्ही तुमच्या घरी, तुमच्या घरीच येऊ राहिलो. अं, आता काय म्हटलं, रिश्तेदारी झाली, आता काय सांगून जा लागते. हां, आपलंच घर आहे म्हटलं, पोराला म्हटलं पोराला काम आहे थोडंसं अर्जंट, तर बोलायला येऊ राहिली ती म्हटलं मी, म्हणून निघालो आता घरात. बस आता पोचतो आम्ही, दहा मिनटात तुमच्या घरी पोचतो. बरं बरं ताई, मग करते मी जेवणाची तयारी. हां, या या या. नाही नाही ताई, काही जेवण घेऊन नका करू हो. काही रेडीमेड नाश्ता गिश्ता, गुलाबजामुन, अं, समोसे गिमोसे बोलावून घ्या रेडीमेड. हां, पण काही जेवण खाण्याच्या चक्करमध्ये नका पडू बापा. हां, आम्ही काही जास्त वेळ थांबणार नाही, अर्धा एक घंटा थांबून निघून जाऊ. बरं बरं, मग समोसे, कचोरी आणि गुलाबजामुन ऑर्डर करून घेते मी इथूनच, हॉटेल बाजूलाच आहे, त्या दादाला सांगून देते. हां, या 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 ताई या मग. आता बापा काय झालं हो माय, काय म्हणतात ते अचानक मध्ये कशी येऊ राहिले बापा? हां, काही झालं तर नाही हो घोर? नाही नाही मा, काही घोरगीर नाही झाला बापा. आवाज तर वाटू राहिलं तर की खुश आहेत ते. हां, काही घोरगीर नाही झाला. आई माय, ह्या पोरी कुठे चालल्या आता?
आजी कुठे जाणार आम्ही? कॉलेजला चाललो ना.
आई माय, आता नका जाऊ कॉलेज गेलेचले. हां, इथे पाहुणे येऊ राहिले. हां, विशाल जबाई भाऊ येऊ राहिले.
अगं बाई, ते कशाला येत आहेत आता? हां, आता कशाला येत आहेत ते? आता अचानक मध्ये कसं काय आजी? राहिलं आमचं कॉलेजला जाणं, खूप अर्जंट काम आहे कॉलेजमध्ये आज आम्हाला.
चबऱ्यावानाचे ते येऊ राहिले ना, आता फोन आलता ना का मायच्या फोनची घंटेची आवाज नव्हती येऊ राहिली रात्री, रात्रीपासून फोन करू राहिले, काही काम आहे म्हणते अर्जंट आणले म्हणून येऊ राहिले ते. हो बाई, हां, जाऊ नको माय अर्जू, थांबवले, काही जायचं काम नाही कॉलेजमध्ये आज, पाहुणे येऊ राहिले, बस दहा मिनिटात येऊ राहिले म्हणते ते. मी नाश्ताही ऑर्डर केला छोटूला सांगून. हां, येऊ राहिले ते, कुठे जाऊ नका तुम्ही.
काय मुसीबत आहे यार, बघ ना अर्जू, आपलं किती अर्जंट काम आहे कॉलेजला जायचं. म्हणजे मुलींचं काहीच नाही, तुमचं काम काही नाही आहे. मुलगा आला की तुम्ही बस तयार व्हा आणि बसून राहा त्यांच्यासमोर. काय हे विचित्रपणा बाई, मला नाही पटत नाही. म्हणून तर म्हटलं मला लग्नच नाही करायचं. हां, हे केव्हा पण धोसवून धतुरे करतात. राहिलं म्हणजे आमची काही व्हॅल्यू नाही, आमचं एज्युकेशन नाही, आम्हाला काही कामधंदे नाही आहेत, फक्त हे यांचेच पहा, हे येऊ राहिले म्हणून यांच्या मागापुढे घुमा.
चुप हो माय, चुप हो बाई, मोठ्या मुश्किलनं रिश्ता जुळला तुया, अशी थाई थाई नको करू, थांब थोडी.
बापरे आजी, तू तू तर राहूच दे गं बाई तू. हां, मला काय जरूरत होती लग्नाची, तुम्हाला जरूरत आहे म्हणून मी तर बोललेलंच.
हो आजी, बरोबर तर बोलत आहे. हां, रागिनी बरोबर बोलत आहे ना. हे केव्हा पण फोन करतील, केव्हाही थांबा म्हणतील, असं थोडा चालणार आहे ना. अहो बाई, ते पोरावाले आहे, त्यांची मनमानी चालते, आपण पोरीवाले हाव. हां, आपलं नाही चालत काही माय, त्यांले मान सन्मान जास्त त्यांचा आपल्यापेक्षा.
असं काही नसतं. हां, ते तुम्ही बनवून ठेवलं समाजाचे क्रूर रीती आहे ह्या. पोरीचा मान छोटा आणि पोराचा मान मोठा, असं काय आहे? हां, ते ते मी पण मुलगी आहे, तो मुलगा आहे, त्याला पण लग्नाची आवश्यकता आहे. आणि तुमच्या हिशोबानं मला तर जरूरत नाही आहे लग्नाची, पण तुमच्या हिशोबानं तुम्हाला पण जरूरत आहे ना माझ्या लग्न करायची, तर त्यांना पण जरूरत आहे सुनीची.
हे पाय बरं, भैस काय करू नको रागिनी. हां रागिनी देऊ नको, होपकाडे दिन ठेवून एक हेडगावची तशी शिल्लकची. ते लोक येऊ राहिले मग ऐकतीन फेकतीन तुटून जाईन रिश्ता. काय करू राहिली व कामिनी? आई माय आले बाई हे लोक. हे बाय रागिनी चुप राह, काही बडबड करू नको, म्हणतात चबर चबर करू नको. अर्जू सांगितले. <laughs> आले का व? ये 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 या माय, बसा बसा. हां मोठ्या लवकर आले बापा, आम्ही वाटच पाहू राहिलो तुमची. नाही नाही बसायला टाईम नाही आहे म्हटलं, आम्ही फक्त एक गोष्ट करायला आलो होतो तुमच्यासोबत. आता आम्ही चाललो एका साक्षीगंधात नाही, हा चालला ड्युटीवर मग विशाल, पण विशाल म्हणे काहीतरी बोलायचं आहे म्हणून आलो होतो. बरं बरं ताई, पण या ना, पाणी तर घ्या, नाश्ता करा ना, या ना या ना. नाही ना हो बाई, आम्हाला जावं लागते ना मग, साक्षीगंधात जाणं आहे ना. आता दोन मिनटं बसा तसंही बाई ना, का उभ्याच राहता? नाही ना आता, हां मावशी राहू द्या, आता काय येणं जाणं चालूच राहते. आम्हाला वाटलं बसतो थोडंसं, पण काही फुरसत नाही बसायची. आम्हाला साक्षीगंधात जायचं आहे, गेलं ड्युटीवर जायचं आहे, बस ते थोडं दोन मिनटं बोलायला आलतो. बरं बरं बापा ताई, तुमच्या मनानं. हां काय म्हणून राहील ते? हे पा माय, तुम्ही एवढ्या घाईनं आले बापा, जवाई आले, बाहेर राहायचा टाईम नाही भेटला. हां फोन केला तर येतो म्हणे, तुम्ही बातच आले, ते येतील आता. हां काही नाही काही नाही, गरज नाही काही, बस दोन मिनटं बोलायचं होतं. हां बोला ना, काय म्हणून राहिले? अहो माय, गोष्ट अशी आहे की आता आता प्रेमच्या इथं म्हटलं मित्र मित्र आहे यांचे, तिथं पार्टी ठेवलेली आहे. हां कपल पार्टी आहे ती होळीची. आता मग तिथं सगळे कपल कपल चालले. हां म्हणजे की जसं आता ज्यांचे साक्षीगंध झाले, हां नवरा बायको अशी कपल पार्टी आहे, तिथं कोणी असं सिंगल चाललो नाही. तर आता म्हणून राहिले सगळे, विशाल तुझे साक्षीगंध झालं मग ते पार्टनर ते घेऊन ये, कपल पार्टी आहे होळीची. तर तिथं मग आता रागिनी संग रागिनी आणि विशालला पाठवून देतो म्हटलं. लय आग्रह करू राहिले फोन करून, पाठवून द्या पाठवून द्या पाठवून द्या.
का गं बाई, हे काय आहे अर्जू? पार्टी न वार्टी मला नाही आवडते. आणि लग्नाच्या आधी तर मी बिलकुल जाणार नाही कोणत्याच पार्टीमध्ये. लग्न थोडं झालं अजून, ओनली साक्षीगंधच झालेलं आहे ना.
का हो मा, कसं बाबा, हां कसं म्हणून राहिला बाई ह्या मा हे लोक चांगलं नाही वाटत माय लग्नाच्या पहिले पार्टीत नाही जाणं. आता नुसतं साक्षीगंधच झालेलं आहे ना. थांब थांब माय, मी बोलतो बरोबर, तू काही म्हणू नको. <laughs> पण ते कसं चांगलं नाही वाटेल ना, लोक काय म्हणतील. आता कसं साक्षीगंधच झालं बापा, चांगलं नाही वाटत. पोरापोरीचं कुठं बाहेर जाणं, कुठं फॅमिली फंक्शन असलं तर वेगळी गोष्ट. आता हे पोला सोरांची पार्टी आहे म्हणतात, तर इथं चांगलं नाही वाटेल पोरले पाठवणं, नाव ठेवतील लोक आम्हाला, चांगलं नाही वाटत ना ताई. हां काय चांगलं नाही वाटत माही, नवीन जमाना आहे आजकालचा. पोरं पोरी तर म्हटलं बाहेरगावी घुमायला जातात, हे तर आपल्या इकडंच आहे, सिटीतच आहे पार्टी, तर जवळपासच आहे ना. लोक तर म्हटलं दोन दोन दिवस बाहेर राहतात पोरणपोरी आणि लग्न जुळल्यावर. यात कोणती मोठी गोष्ट आहे? काही मोठी गोष्ट नाही आहे याच्यातनी. आता तसं बी म्हटलं साक्षीगंध झालं की झाली अर्धी बायको, हां मग लग्न झालं पुरी बायको, असं असते ना ते. विश्वास करा बाई, विश्वासावर सगळी दुनिया कायम आहे. नाही नाही योग्य नाही आहे हे. लग्नाच्या आधीच पार्टीमध्ये बाहेर जाणं म्हणजे योग्य तरी वाटते का?
अं, काही काही नाही होत ना बापा, सगळं जातात आजकाल, दुनिया बदलली नाही, हे जमाना लय समोर गेला.
रागिणीच थोडं येत आहे माझ्यासोबत नाही, हं, माझ्या फ्रेंड्स लोकांचं पण साक्षीगंध झालेलं आहे, त्यांच्या पण पार्टनर येत आहेत. हं, त्याच्यामध्ये काय आहे, होळीचं सेलिब्रेशन आहे, होळी खेळू आम्ही छानपैकी. हं, सगळे बोलावत आहेत ना, तर म्हणून त्यासाठी म्हटलं मी.
आता कायच म्हणावं माय, मला तर टेन्शनच आलं.
मम्मी, सोसण्याचा काही विशेष नाही आहे, मला जायचं नाही आहे. आत्याबाई आणि आजी, सॉरी, मी माफी मागते तुम्हाला, पण मी लग्नाआधी विशालजीसोबत कुठंच जाणार नाही आहे. ना मी कोणत्या फंक्शनमध्ये जाणार आहे, कोणत्याच नाही, कुठलंच नाही. मी फॅमिली फंक्शनमध्ये पण जाणार नाही आहे. हं, असं तुम्ही म्हणसाल ना दोघांनाच जायचं आहे, नाही, मी नाही येणार कुठेच. हं, जर पूर्ण परिवार कुठे येत असेल तर त्यावेळेसच मी तिथे त्या समारंभामध्ये येऊ शकते, कारण की नुसतं अजून साक्षीगंध झालेलं आहे आमचं, आमचं लग्न झालेलं नाही आहे. हां, मी एक मुलगी आहे, माझ्याकडे दहा उंगल्या उचलतील लोक. हां, विशालजीकडे काही एक उंगली पण नाही उचलणार. आमचं नुसतं अजून साक्षीगंध झालेलं आहे, लग्न नाही झालं अजून.
रागिनी, आम्ही हाव ना बेटा बोलायले, तू काले बोलायली अशी?
काय समजते पोरगी स्वतःले, काय समजते? मा पायाची धूलच्या बरोबर नाही मग मी हे. हं, काय समजू राहील स्वतःले? मी जात नाही, हे नाही, हिच्यापेक्षा सुंदर मुली आहेत. हे काय आहे रंगाने एवढी काळी, हं, काय समजते स्वतःले? गर्व करते का स्वतःवरती? हं, हिच्यापेक्षा सुंदर पार्टनर आहेत माझ्या मित्रांच्या, त्या यायला तयार आहेत, हे कुठची कोण काढली? हं, मी हिची रिस्पेक्ट करू राहिलो तो एक चांगले, सगळे मला तिथं बोलावत होते, नाही तर मला तिला जाऊन घेऊन जायची शरम वाटेल. हं, एवढ्या सुंदर सुंदर मुली आहे, काय आहे हिचे, हं, काय आहे हिच्यामध्ये असं एवढी ॲटिट्यूड दाखवू राहिली.
ए बाबू मोकळ्यान थांब, आम्ही बोलतो ना, तसं नको बोलू. फालतू बापा हुकून गिकून जाईन. आपल्याला पैशाची लय आवश्यकता आहे, तुझ्या नोकरीवर पक्का लागायचं आहे ना, आहे का नाही? थांब सांग मले.
हो आजी, लागायचं तर आहे, म्हणून तेवढी मी बेइज्जती साईन करू राहिलो, नाही तर मी आणि मला नाही म्हणणार कोणती पोरगी, मग तर गोष्टच गेली. माझ्यासोबत यायला मो पोरी तरसतात, मरमर करतात, आणि हे भाव खाऊ राहिली मोठी.
बाई रागिनी, असं नाही बोलावं, आम्ही हाव ना, तू नाही बोलायला पाहिजे मधामध्ये.
मम्मी, आजी, तुम्हाला वेळ लागला आहे का? माझ्या लग्नाचा वेळ लागला आहे का तुम्हाला? हं? मी लग्नाच्या आधी कोणासोबत कशी जाऊ शकते? ते होळीची पार्टी आहे, तिथे लोक कसे आहेत काय आहेत मला काही माहिती नाही आहे. आपण राहतो गावामध्ये, सिटीमध्ये ती पार्टी आहे, हां, तिथे लोक भांग पितील काय काय, मला नाही आवडत ते नाच गाणं, कोणी कुठं हात लावते कोणी कुठं हात लावते, त्यांना ते फ्रीडम आवडत असेल पण मला नाही आवडत. हं? मला नाही आवडत ते ड्रिंक करतील लोक आणि मधात नाचतील, हं? कोणी कोणाला कलर लावेल, मला कलर बिलकुल कोणी हात लावेल माझ्या अंगाला, मला ते पसंत नाही आहे. मी जायला बिलकुल राजी नाही आहे पार्टीमध्ये त्या.
राहू द्या राहू द्या ताई, काही बोलू नका, आम्ही ऐकलं, राहू द्या, आम्हाला न्यायचं नाही आहे आता, आम्ही निश्चय केला. ताई ताई थांबा ना थोड्याशा, काही थांबणार नाही आहे ताई, आता आम्ही पण निश्चय केला, आम्ही रागिणीला कोणत्याच फंक्शनमध्ये नेणार नाही आता, जोपर्यंत लग्न होत नाही. हे म्हणते ना लग्न झाल्यानंतर जाईन कुठे पण, तर आता आम्ही पण कोणत्याच गोष्टीला आग्रह करू नये, आम्ही पण ज्यावेळेस लग्न होईल त्यावेळेस नेऊ आता. हं? आता काहीच म्हणून नाही आम्ही इथे चाल का तिथे चाल. चल रे विशाल. अहो बाई थांबा ना, थांबा ना.
आजी जाऊ दे ना, कशाला थांबवत आहे तू? हं, मी जाणार नाही आहे ना.
अहो माय, काही गोष्टी नरमी नाही होत असतात बाई ना. काय पोरगी आहे व तू. नाही नाही, बरोबर बोली रागिनी, काही चुकीचं नाही बोली आजी. हा रिश्ता जर तुमच्या नंदान्यानं जर तुटला ना तर मी कोणता रिश्ता पाहिन नाही. राहा मग तसं जिंदगीभर कुवारा बसून.
मला काही गरज नाही आहे आजी लग्नाची. जर माझ्या नशिबात लग्न लिहिलेलं असेल आणि देवाने माझ्या जीवनसाथी लिहिला असेल तर कोणत्याही परिस्थितीत मला मिळेल. चल बाय आजी. हं चल अर्चू, चल कॉलेजला आपण काही टाइमपास नको करू इथे.
कायच करावं माया पोरींचं, कायच करावं.